सध्या देशभरामध्ये ब्राझिलियन मॉडेलची चर्चा आहे. तीच ब्राझिलियन मॉडेल जिचा उल्लेख राहुल गांधींनी हरियाणा विधानसभेमध्ये कशा प्रकारे वोट चोरी झालेली आहे हे सांगताना केला. या ब्राझिलियन मॉडेलने 10 वेगवेगळ्या मतदान केंद्रांवर 22 वेळा मतदान केलेलं आहे असा आरोप राहुल गांधींनी केलेला आहे. एकच फोटो पण अनेक ठिकाणी मतदान. आता जेव्हा राहुल गांधींनी या ब्राझिलियन मॉडेलचा फोटो दाखवला त्यानंतर देशभरामध्ये या ब्राझिलियन मॉडेलची चर्चा रंगली. सोशल मीडियावर जर आपण बघितलं तर तिचे अनेक फेक अकाउंट्स यावेळी काढण्यात आले. या सगळ्यानंतर ती नेमकी कोण आहे, ती मूळची कुठली आहे आणि तिने ब्राझिलियन असून सुद्धा भारतात हरियाणामध्ये का वोट केलं असे अनेक प्रश्न उपस्थित झाले. या ब्राझिलियन मॉडेल संदर्भात आता एक महत्त्वाची माहिती समोर आलेली आहे. तिने सोशल मीडियावर एक व्हिडिओ शेअर केलेला आहे. हा व्हिडिओ शेअर करताना ती नेमकं काय म्हणालेली आहे, तिने नेमकं काय सांगितलेलं आहे, हरियाणातील वोटिंगवर ती काय म्हणालेली आहे, हे सगळं जाणून घेणार आहोत. लॅरिसा असं या मॉडेलचं नाव आहे. मोहम्मद जुबैर या युजरनं ट्विटरवर एक तिचा व्हिडिओ शेअर केलेला आहे आणि यामध्ये ती मॉडेल काय म्हणते ते सुद्धा आपण पाहूयात. ती म्हणते, नमस्ते इंडिया, मला अनेक भारतीय पत्रकारांनी व्हिडिओ करण्यासाठी विनंती केली म्हणून मी हे बोलतीये. माझा भारताच्या राजकारणाशी काहीच संबंध नाहीये, मी कधीच भारतात आले नाहीये. मी तीच रहस्यमयी ब्राझिलियन मॉडेल आहे, महिला आहे, जी सोशल मीडियावर किंवा सगळीकडे भारतात दिसतीये. आता मी फक्त माझ्या मुलांसोबत वेळ घालवतीये. भारतात जे काही होत आहे त्याबद्दल मला काही कल्पना नाहीये. तो माझाच फोटो आहे. तुम्हाला वाटेल की मी भारतीय दिसते, पण मला वाटतं की मी मेक्सिकन सारखी दिसते. यापुढे लॅरिसाने असं सुद्धा स्पष्ट केलं की ती पूर्वी मॉडेलिंग करायची, पण आता ती डिजिटल इन्फ्लुएन्सर म्हणून काम करते. तिच्या मते तिचा फोटो जो आहे तो स्टॉक इमेज म्हणून उपलब्ध आहे, त्याच्यामुळे कोणीतरी तो फोटो जो आहे तो वापरलेला आहे, त्याचा गैरवापर केलेला आहे. त्याच्यामुळे या मॉडेलचा हा व्हिडिओ मोहम्मद जुबैर नावाच्या या युजरने शेअर केलेला आहे आणि त्यानंतर ही मॉडेल कशा प्रकारे हे सांगायचा प्रयत्न करतीये की जो फोटो आहे तो माझाच आहे, पण माझा याच्याशी काही संबंध नाहीये, मी त्या ठिकाणी वोट केलेलं नाहीये, त्या फोटोचा गैरवापर झालेला आहे. अर्थात आता हा व्हिडिओ किती खरा आहे हे सुद्धा चेक करण्याची गरज आहे, कारण जेव्हा राहुल गांधींनी या मॉडेलचा फोटो सोशल मीडियावर दाखवला त्यानंतर अनेक तिचे फेक अकाउंट्स हे काढले गेले. तिचे सोशल मीडियावर जर आपण बघितलं तर अनेक AI video सुद्धा अनेकांनी तिचे बनवलेले आहेत. त्याच्यामुळे तिचा नेमका खरा व्हिडिओ कोणता हे सुद्धा पाहणं महत्त्वाचं असणार आहे. पण हा जो व्हिडिओ आहे तिचा, हा तिने तिथून म्हणजे जिथली ती आहे ब्राझीलमधून शूट केलेला आहे असं सुद्धा बोललं जात आहे. अर्थात तिने या सगळ्या वोटिंगवर यावर भाष्य केलेलं आहे. भारतात राहुल गांधींनी जे काही आरोप केलेले आहेत त्यावर भाष्य केलेलं आहे. आता या सगळ्यांनंतर हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. या व्हिडिओचा आणखीन जर काही फॅक्ट चेक झालं तर ते सुद्धा आम्ही तुम्हाला सांगणारच आहोत, पण सध्या तरी तिचा हा व्हिडिओ व्हायरल होतोय आणि लॅरिसा असं तिचं नाव आहे. तुम्हाला या व्हिडिओवर काय वाटतं हे कमेंट सेक्शनमध्ये कळवा. लोकमतला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.